तिळवण तेली समाज ट्रस्टतर्फे संतशिरोमणी श्री संताजी महाराज शैक्षणिक योजनेअंतर्गत समाजातील मुलांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी अहिल्यानगर येथील समाजातील पहिली ते 10वीच्या सर्व विद्यार्थ्यांना ट्रस्टच्या वतीने दरवर्षीप्रमाणे मोफत वही वाटप रविवारी 26 मे रोजी दुपारी 5 वाजता सुरू करण्यात आले. तरी या योजनेचा सर्व विद्यार्थ्यांनी लाभ घेण्याचं आवाहन तिळवण तेली समाज ट्रस्टचे अध्यक्ष प्रसाद शिंदे, उपाध्यक्ष मनोज क्षीरसागर, खजिनदार प्रकाश सैंदर, सचिव शोभनाताई धारक, विश्वस्त सागर शेठ काळे, गोकुळ शेठ कोटकर, दत्तात्रय डोळसे, शशिकांत देवकर, नीताताई लोखंडे यांनी केलं आहे.
डाळमंडई या ठिकाणी फार पुरातन असलेले, मनातील सर्व इच्छा पूर्ण करणारे पंढरीश पांडुरंग विठ्ठल रुक्मिणी मंदिर अर्थात तिळवण तेली समाज मंगल कार्यालय, तिळवण तेली समाज बैठक कार्यालय आणि तिळवण तेली समाज उत्कर्ष कार्यालय यामध्ये या तिळवण तेली समाजाने एक विशेष काळानुरूप अत्यावश्यक असलेला उपक्रम इसवी सन 2017पासून अव्याहत आज पावेतो चालू ठेवलेला आहे. प्रतिवर्षी 2 ते 2,500 विद्यार्थिनी विद्यार्थी या समाजाच्या असणाऱ्या उपक्रमाला उपस्थित राहून सहकार्य करून आपल्या उन्नतीकरता आपल्या शालेय काही वस्तू समाजाकडून मिळतात यात विशेष नाही, पण आपण पुढील वर्षी चांगलं शिक्षण घेऊन त्या शिक्षणामध्ये आपल्या आईवडिलाच्या काही आर्थिक दुर्बलतेमुळे किंवा काही प्रासंगिक येणाऱ्या प्रसंगामुळे सामोरं जाताना कठीण वाटतं, अशा वेळी हा तिळवण तेली समाज अशा विद्यार्थ्यांच्या पाठीशी उभा आहे. खूपच सुंदर उपक्रम आहे. त्या विद्यार्थिनी विद्यार्थिनीच्या पाल्यापाल्यांना विनंती करत, नाही तुम्हाला दुपारी 3ला येता आलं, किमान 4च्या पुढे 5 वाजेपर्यंत या ठिकाणी येत जा, एवढी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी, जय संताजी.
जय संताजी. तिळवण तेली समाज ट्रस्ट अहिल्यानगर येथून आम्ही नगरमध्ये अहिल्यानगर येथील तेली समाजातील सर्व विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप करतो दरवर्षी. तर ही संकल्पना आम्ही 2017पासून आम्ही सुरू केली. संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज शैक्षणिक योजनेच्या अंतर्गत ही योजना आम्ही सुरू केली आणि या योजनेच्या अंतर्गत आत्तापर्यंत 2022पर्यंत, आपलं 2023पर्यंत 14,700 विद्यार्थ्यांना आम्ही वह्यांचे वाटप केलेले आहे. आणि यावर्षीसुद्धा पहिली ते 12वीच्या विद्यार्थ्यांना आम्ही वहीचे वाटप करतो. तर यावर्षी 26/५ ५/६/२०२४ या कालावधीत आम्ही 10 दिवस या वह्यांचे वाटप करणार आहे. तरी तिळवण तेली समाजातील सर्व विद्यार्थ्यांनी येऊन या संताजी शैक्षणिक योजनेचा लाभ घ्यावा. आणि तसेच या तिळवण तेली समाज ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही अनेक शैक्षणिक उपक्रम समाजासाठी करतो. तसेच पुढील वर्षात 90% पुढील विद्यार्थ्यांना आम्ही शिष्यवृत्ती देण्याचा विचार करत आहोत. त्याप्रमाणे सर्व समाजाची परवानगी घेऊन आम्ही ती शिष्यवृत्ती लवकरच जाहीर करू आणि या योजनेचा सर्व विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा. धन्यवाद. जय संताजी.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.